पालक किती गुणकारी आहे हे माहितीच आहे तुम्हाला, तरी पालकमध्ये भरपूर जीवनसत्वे तसेच लोह, कॅल्शियम असतात. हिमोग्लोबिन वाढीसाठी तर अत्यंत बहुगुणी मानला जातो. तर बघूयात पालक पनीर कसे बनवायचे ते. पालक प्युरी बनवण्यासाठी प्रथम पालक स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर एका मोठ्या भांड्यात पाणी मध्यम आचेवर गरम करून त्यात पालक घाला. पालक शिजल्यावर बर्फाच्या थंड पाण्यात टाका. पालकाला थंड पाण्यात घातल्याने त्याचा रंग हिरवा तसाच राहतो. आता मिक्सर जारमध्ये पालक आणि हिरव्या मिरच्या टाका. पालकला बारीक करा, त्याची प्युरी बनवून घ्या. आता एका पॅनमध्ये मध्यम आचेवर तेल गरम करा. आता या गरम तेलात लवंग, मिरी, दालचिनी घालायची आहे आणि त्यानंतर त्यात बारीक चिरलेला कांदा टाका आणि कांदा सोनेरी होईपर्यंत परतून घ्या. आता त्याचे जिरे, आलं लसूण पेस्ट टाकून 10 सेकंद परतून घ्या. कांदा परतून झाल्यावर त्यात धने, जिरे पूड, गरम मसाला, थोडे लाल तिखट घालून सर्व काही परतून घ्या. मसाला परतून झाल्यावर त्यात 1 चमचा बेसन घाला. बेसन व्यवस्थित परतून घ्या. बेसन परतून झाल्यानंतर त्यानंतर टोमॅटो प्युरी त्यात घाला. टोमॅटो प्युरी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्या. तेल सुटल्यानंतर त्यामध्ये पालक प्युरी घालून व्यवस्थित शिजवून घ्या. त्यालाही व्यवस्थित असे तेल सुटेपर्यंत शिजवून घ्या पालकला. त्यानंतर तेल सुटल्यानंतर त्यात पनीरचे तुकडे घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पनीरचे तुकडे मिक्स केल्यानंतर 3 ते 4 चमचे मलाई घालून मिक्स करावे. 2 मिनिटं शिजवून घ्यावे. 2 मिनिटं शिजवून झाल्यावर आता तडकासाठी बटर गरम करून त्यात जिरे, लसूण, लाल तिखट घालून खमंग फोडणी तयार करून भाजीवर घालावे. भाजी चवदार आणि स्वादिष्ट ढाबा स्टाईल पालक पनीर तयार आहे, जे तुम्ही नान, पराठा, राईस सोबत सर्व करू शकता. अशा प्रकारे पालक पनीर तयार आहे.